Aparichit सामाजिक संस्था व H D F C bank अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप. मुलांची मराठी शाळा क्रमांक एकोणतीस भवानीपेठ शाळेतील सर्व मुलांना शालेय उपयोगी शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक गणेश धनवटे यांनी केले. शाळेचा इतिहास सांगताना त्यांनी आपण शाळेच्या सुरुवातीला जे शैक्षणिक साहित्य देता त्यामुळे गरीब गरजू विद्यार्थ्यांना खूप मदत होते असे मनोगत देखील त्यांनी यावेळी व्यक्त केले. सरस्वती पूजनानंतर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी H D F C city head Ankush Ambale, Rupesh Dudhani, Ankita Kamuni, Preeti Karjal, Prakash Patil, Aniruddha Panse, Laxman Shinde, Vikas Ingale, Amol Dhavalshang, Pramod Hingmire, Kisan Waghmare तसेच अपरिचित सामाजिक संस्थेचे अध्यक्ष मयूर गवते यांनी बँक व जिल्हा परिषद शाळा म्हणजे एक अर्थवाहिनी व दुसरी शैक्षणिक वाहिनी आहे असे वाहिनीचे गरजू गरीब विद्यार्थ्यांना मदत करतात, त्यामुळे अनेकांचे भविष्य उज्ज्वल होते असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. एच डी एफ सी बँकेचे अधिकारी लक्ष्मण शिंदे यांनी शाळेतील जास्तीत जास्त मुलांना स्पर्धा परीक्षेला बसवण्यासाठी आवाहन केले. यासाठी मुलांना येणारा खर्च कर्मचारी मिळून करू असा शब्द त्यांनी यावेळी दिला. त्यानंतर शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नवनाथ माळी यांनी केले तर आभार प्रदर्शन अविनाश हिंगणे यांनी मानले.